Hello students, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टुडंट्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वीची प्रज्ञाशोध परीक्षेची सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत, जी मंथन पब्लिकेशन मार्फत परीक्षा घेतली जाते. तर ही परीक्षा आता जवळ आलेली आहे, म्हणजे पुढच्या रविवारी म्हणजे 4 फेब्रुवारी दिवशी सर्व महाराष्ट्रामध्ये मंथन पब्लिकेशनची प्रज्ञाशोध परीक्षा होणार आहे. त्यामुळे आपण आज एक सराव प्रश्नपत्रिका इथं सोडवून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिस म्हणून, सराव म्हणून तुम्हाला फायदा होईल. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक व कमेंट करा. तसेच तुमचे मित्रमैत्रिणीसुद्धा ही परीक्षा देणार असतील तर त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. त्यानंतर प्रश्न 50. 50मध्ये काय दिलेलं आहे? तास, मिनिट, सेकंद यांची काय करायची आहे? बेरीज करायची आपल्याला. आता ही बेरीज करत असताना बघा आपण इथं सोडवूया. आता प्रथम सेकंदांची बेरीज करून घेऊया. किती सेकंद येतील? 5 आणि हे 7 आणि 3 10 होतात. आता ही जी आपण सेकंद, मिनिट, तासाची बेरीज करतो ती 2 वेळा आपल्याला म्हणजे मांडणी करावी लागत असते, कारण सेकंद जेव्हा 60च्या पुढे जातात तेव्हा 1 मिनिट त्यामध्ये ॲड होतो. आता इथं आपण आता बघा हे 5, 7 आणि 3 10 म्हणजे किती झाले? 105 सेकंद झाले. मग 105 सेकंद आपण याच्यामधले 60 सेकंद जर आपण वजा केले तर किती राहतात? 45. आणि 1 मिनिट आपण या ठिकाणी वाढवला म्हणजे इथं मिनिट किती झाले? 16. 16 मिनिट म्हणजे इथं 15 पकडूया, इकडं 1 मिनिट वाढला. मग आता यांची बेरीज करूया. 5 आणि 1 6 आणि 2 आणि 1 3, म्हणजे ही मिनिट किती झाले? 36 आणि 5 आणि 4 9. म्हणजे आता इथं जर 60च्या पुढे गेला असतं तर आपण 1 तास इकडं ॲड केला असता, म्हणजे किती झालेले आहेत? 9 तास 36 मिनिटे 45 सेकंद. हे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. रमेशने 11 जानेवारी 2008 पासून मार्च 2008 अखेर रजा घेतली तर त्याने एकूण किती दिवस रजा घेतली? आता 11 जानेवारीपासून ते मार्चपर्यंत, मार्च अखेर म्हणजे 31 मार्चपर्यंत आपण दिवस मोजायचे आहेत. आता बघा या ठिकाणी 11 जानेवारीला पण घ्यायचं आहे, म्हणजे जानेवारीमधले किती दिवस? 31 वजा 10 केलं तर जानेवारीतली 21 दिवस. त्यानंतर फेब्रुवारी 2008 आहे म्हटल्यानंतर फेब्रुवारीचे 29 दिवस, कारण लीप वर्ष आहे, आणि मार्चमधले 31 दिवस. हे आपण काउंट करूया, म्हणजे बेरीज करूया यांची, म्हणजे एकूण किती दिवस आपल्याला समजेल.
तर 81 दिवस त्यांनी काय घेतले? रजा घेतलेली आहे. पर्याय क्रमांक 3. त्यानंतर बघा प्रश्न 52. या ठिकाणी किरण दिलेला आहे, सोबतच्या रेषा दिलेली आहे. सोबतच्या आकृतीतील आर एस या बिंदूंना कोणते बिंदू म्हणतात? आर आणि एस या बिंदूंना कोणते म्हणतात? तर नैकरेषीय बिंदू असे म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1. त्यानंतर इथं काही त्रिकोण दिलेले आहेत. तर वरील आकृतीतील काटकोन त्रिकोण कोणता आहे असं विचारलेलं आहे. काटकोन त्रिकोण म्हणजे हा आहे, कारण त्या ठिकाणी कोन असा दर्शवलेला असतो. आता त्यानंतर म्हणून आपलं उत्तर असेल 3 पर्याय. 54 प्रश्न बघा आता. खालीलपैकी कोणत्या संख्येच्या पाड्याच्या एकक स्थानी येणाऱ्या अंकाचा आकृतिबंध 48260 असा आहे? तर या ठिकाणी आता जर आपण 14 घेतलं तर 14, 14 दोन्ही 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पाचे 70. म्हणजे 14चा जर आपण पाड्याचा एकक स्थान घेतला तर या ठिकाणी हे अंक इथं येतात. म्हणून आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 3. आता त्यानंतर बघा इथं काही आपल्याला फरशा दिलेल्या आहेत, त्याच्या जुळणीतील आकृतिबंध पूर्ण करण्यासाठी कोणत्या फरशीचा उपयोग केला जाईल. आता इथं करेक्ट आकृतिबंध जुळण्यासाठी बसणार आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक 4 मधील आकृती. प्रश्न 56 आणि 57. एका वाचनालयात वेगवेगळ्या भाषेतील विविध पुस्तकांची विषयांची पुस्तके होती. या माहितीचे चित्ररूप पुढीलप्रमाणे आहे. त्याचे निरीक्षण आपल्याला करायचं आणि प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. आता इकडं विषय दिलेले आहेत मराठी, हिंदी, गुजराती आणि इंग्रजी आणि इथं पुस्तके आहेत. आता एक चित्र म्हणजे बघा काय दिले, 20 पुस्तकांचा गठ्ठा या ठिकाणी प्रमाण आपल्याला दिलेलं आहे. तर इंग्रजी भाषेपेक्षा गुजराती भाषेची किती पुस्तके जास्त आहेत? आता इंग्रजीची बघूया आपण 1 म्हणजे 20 आणि गुजराती भाषेची बघूया 1 2 3 4 5, 5 गुणिले 20 केले तर 100. म्हणजे गुजराती भाषेची पुस्तके कितीने जास्त आहेत? 80ने जास्त आहेत. पर्याय क्रमांक 1. त्यानंतर मराठी व हिंदी भाषेची मिळून एकूण किती पुस्तके आहेत? मराठी आणि हिंदी, मराठीचे आहेत 60 आणि हिंदीचे आहेत 40, 60 आणि 40 100. आता त्यानंतर बघा प्रश्न 58, 3.75 लाख वजा 18,500 अधिक 7,250. आता हे अक्षरात तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही अंकात लिहून हे सोडवू शकता. आता या ठिकाणी 3.75 लाख बघा, इथं 3.75 लाख आपण लिहिलेलं आहे, वजा 18,500 करायचे आपल्याला. करूया आपण.
तर किती आलेलं आहे बघा, 3,57,500. आता याच्यामध्ये प्लस काय करायचं आहे ॲड, 7,250. तर 7,250 म्हणजे 7,250. तर यांची बेरीज करूया आता, 3,64,750. पर्यायामध्ये बघा, तर पर्याय लास्ट बघा, या ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक झाली असेल थोडीशी, तर हे आपलं उत्तर असेल. त्यानंतर आरोहीने दररोज 2.5 रुपयाप्रमाणे बचत केली तर मार्च ते ऑगस्टपर्यंत तिच्याकडे किती रक्कम बचत होईल? दररोज 2.5 रुपये म्हटलेलं आहे. आता मार्च ते ऑगस्टमधील आपण दिवस मोजायचे आणि त्याला 2.5 रुपयाने गुणायचं. बघा आता मार्च ते ऑगस्टमध्ये किती दिवस होतात. मार्च महिन्यातले 31 दिवस, त्यानंतर एप्रिल 30 दिवस, मे 31, जून 30, जुलै 31 आणि ऑगस्टचे 31. तर या सगळ्यांची बेरीज करूया आपण. तर 184 दिवस त्या ठिकाणी होतात. तर आता याला काय करायचं, 2.5 रुपयाने गुणायचं आहे. तर या ठिकाणी 184ला 2.5 रुपयाने गुणल्यानंतर त्या ठिकाणी आपला गुणाकार येणार आहे 460 रुपये. त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4. आता प्रश्न 60मध्ये बघा, पदावली सोडवायची आपल्याला. प्रथम कंस सोडवून घेऊया आपण. 12 अधिक 8 20 गुणिले 12 वजा 8 4 भागिले 17 वजा 9, 17 वजा 9 होतात 8. तर परत काय करायचं, याला भागायचं आपल्याला. 20 गुणिले 4 भागिले 8 म्हणजे 1/2 येईल आणि 2ने जर आपण 20ला भागले तर उत्तर येईल आपलं 10. म्हणून आपलं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न 61 बघा, सरिता ताशी वाय किलोमीटर वेगाने गाडी चालवते तर 5 तासात ती किती किलोमीटर गाडी चालवेल? आता आपल्याला माहिती आहे अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. मग वेग दिलेला आहे वाय आणि वेळ दिलेला आहे 5, तर वेगाचा आणि वेळेचा गुणाकार म्हणजे 5 गुणिले वाय. तर आपल्याला कुठं दिसतं ते पर्याय क्रमांक 2मध्ये 5 वाय दिलेला आहे, परंतु या दोघांच्यामध्ये गुणाकाराचं चिन्ह राहतं. आता 62 प्रश्नामध्ये 20 रुपयेच्या 12 नोटा देऊन त्या रकमे रुपये 1 व 50 पैशांची तेवढ्याच रकमेची समान नाणी घ्यायची आहेत, तर एकूण किती नाणी मिळतील? आता 20 रुपयेच्या 12 नोटा म्हणजे किती रुपये झाले, 240 रुपये. तर या ठिकाणी बघा 240 रुपये होतात. आता काय म्हटलेलं आहे त्यांनी की 1 रुपये आणि 50 पैशाची तेवढ्याच रकमेची समान नाणी घ्यायची आहेत.
आता बघा, आपण 1 रुपयाची 160 नाणी घेतली आणि 50 पैशाची पण 160 नाणी घेतली तर किती रुपये होतात बघा. याची 160 नाणी म्हणजे 160 रुपये झाले आणि याचे 50 पैशाचे 160 नाणी म्हणजे 80 रुपये झाले. तर दोन्ही मिळून किती होतात? 240 रुपये होतात. म्हणून आता हे आपले 160 आणि 160 नाणी बरोबर आहे, तर यांची बेरीज करायची आहे, तर किती होतात? 320 नाणी होतात. हे आपल्याला उत्तर अपेक्षित आहे, त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. त्यानंतर बघा आता पुढे 5200 ही संख्या खालीलपैकी कोणत्या संख्येचा विभाज्य नाही म्हटलेलं आहे. आता या विभाज्य नसलेली संख्या ती म्हणजे आहे 18. त्यानंतर बघा पुढे 7.05 किलोग्रॅम हे खालीलपैकी कोणत्या पर्यायात चुकीच्या पद्धतीने लिहिले आहे? चुकीच्या पद्धतीने लिहिलेलं आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 3मध्ये. इतर जे पर्याय आहेत ते अगदी बरोबर दिलेले आहेत. 32 रुपये प्रति लिटर याप्रमाणे ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीत दररोज 1 लिटरप्रमाणे घेतलेल्या दुधाचे एकूण किती रुपये द्यावे लागतील? आता 32 रुपये लिटर आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर अगोदर आपण दिवस मोजायचे. आता बघा या ठिकाणी ऑक्टोबरचे 31 दिवस, नोव्हेंबर 30 आणि डिसेंबर 31 दिवस, तर किती होतात? 92 दिवस होतात. तर दररोज 1 लिटर, 1 लिटरची किंमत आहे 32 रुपये, म्हणून आपण 92 गुणिले 32 करायचं आहे. तर 92 गुणिले 32 केल्यानंतर आपल्याला गुणाकार मिळणार आहे, उत्तर मिळणार आहे 2944, पर्याय क्रमांक 4. एवढे रुपये त्या ठिकाणी दुधाचे द्यावे लागतील. तर 870 सेंटीमीटर म्हणजे किती असं विचारलेलं आहे. तर 870 सेंटीमीटर म्हणजे 8 मीटर आणि 70 सेंटीमीटर, पर्याय क्रमांक 4, कारण 100 सेंटीमीटरचा 1 मीटर असतो हे आपल्याला माहिती आहे. त्यानंतर प्रश्न 67. ईशाकडे 2 ग्रोस कागद होते. तिने पल्लवीला 3 दस्ते, सिद्धीला 3.5 दस्ते व प्रीतीला 4 डझन कागद दिले, तर तिच्याकडे किती कागद शिल्लक राहिलेला आहे? आता आपल्याला माहिती आहे की 1 ग्रोस म्हणजे 12 डझन. 1 ग्रोस म्हणजे किती असतात? 12 डझन. आणि किती दस्ते असतात? 6 दस्त. 6 दस्त. तर 2 ग्रोस होते म्हणजे किती झाले? 24 डझन कागद झाले. 2 ग्रोसचे 24 डझन कागद झाले. आणि दस्त किती होतात? 12.
आता बघा या ठिकाणी काय केलं आहे त्यांनी, 3 दस्त दिले. 3 दस्त म्हणजे किती डझन झाले? 6 डझन. आता टोटल आहेत 24 डझन कागद, त्यातले 6 डझन वजा झाले. त्यानंतर सिद्धीला 3.5 दस्ते, 3 दस्ते म्हणजे 6 डझन गेले. परत 3.5 दस्ते म्हणजे 3 आणि 6 आणि 1 7, 7 डझन. त्यानंतर प्रीतीला 4 डझन. अशा पद्धतीने किती डझन कागद गेला? 7 आणि 6 13, 13 आणि 4 17, टोटल 17 डझन कागद या ठिकाणी दिलेला आहे. तर आता किती शिल्लक राहिलेला आहे? तर किती राहिलेला आहे? 7 डझन कागद फक्त शिल्लक राहिलेला आहे ईशाकडे. त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. त्यानंतर बघा प्रश्न 68. 68 रुपये प्रति किलोग्रॅम दराचा 23 किलोग्रॅम तांदूळ आणि 87 रुपये प्रति किलोग्रॅम दराचा 47 किलोग्रॅम तांदूळ एकत्र करून तो तांदूळ 80 प्रति ग्रॅम दराने विकला तर या व्यवहारात नफा झाला की तोटा? आता प्रथम अशा गणितामध्ये आपल्याला काय करावं लागतं? 68 प्रति किलोग्रॅम दराने किती होतात? 23 किलोचे. त्यानंतर 87 किलोने 47 किलो तांदळाचे किती होतात ते अगोदर आपल्याला काढावं लागतं, त्यांची बेरीज करावी लागते आणि त्यानंतर मग आपल्याला 80 रुपये प्रति ग्रॅमने किती रुपये होतात हे काढून मग आपल्याला नफा की तोटा हे समजते. मग प्रत्यक्ष आपण सोडवूया. आता बघा या ठिकाणी 68 रुपये किलो तांदूळ आहे, असे किती तांदूळ आहेत? 23 किलो. म्हणून 68 गुणिले 23 जर केलं तर यांचा गुणाकार येतो 1564. त्यानंतर आता बघा 87 रुपये प्रति किलोग्रॅम तांदूळ आहे आणि तो आहे 47 किलो. यांचा जर गुणाकार केला तर यांचा गुणाकार येतो 4089. आता या दोघांची बेरीज करूया आपण, म्हणजे टोटल किती रुपयाची आपली खरेदी होती ते आपल्याला समजतं. यांची बेरीज केली असता आपल्याला मिळतात 5653. यांची बेरीज येते 5653. आता आपली खरेदी किंमत आहे 5653. आता आपण काय करूया, आता विकल्या कितीला तांदूळ? 80 रुपयाला विकला. मग आता टोटल तांदूळ एकत्र केला त्यांनी किती किलोग्रॅम झाला? हा 23 किलो आणि हा 47 किलो, टोटल होतात 70 किलो तांदूळ होतात. आता आपण काय करूया, यांचा गुणाकार घेऊया. यांचा गुणाकार केला असता किती येतो? 5600. मग आता खरेदी केली आपण 5653 आणि विकलोय आपण 5600ला, म्हणजे नक्कीच काय झालेलं आहे? तोटा. तर किती रुपयाचा तोटा झालेला आहे? 53 रुपयाचा तोटा या ठिकाणी आपल्याला झालेला आहे. तर बघा पर्यायामध्ये उत्तर आपलं पर्याय क्रमांक 2.
त्यानंतर बघा प्रश्न 69, 80 रुपयाचे 16 पेन खरेदी केले व ते 72 रुपये डझन याप्रमाणे विकल्यास शेकडा नफा किती होईल म्हटलेलं आहे. आता बघा 80 रुपयाला 16 पेन म्हणजे एक पेनाची किंमत किती झाली? 5 रुपये. म्हणजे 5 रुपयाला आपण खरेदी केला, त्यानंतर 72 रुपये डझनप्रमाणे विकला म्हणजे किती रुपयाला पेन विकला? 6 रुपयाला एक पेन आपण विकला, कारण 12ला जर 72ने भागलं तर किती येतं? 6. 6 रुपयाला एक पेन विकला म्हणजे नफा किती प्रत्येक पेन मागे 1 रुपयाचा. म्हणजे 5 रुपयाला जर 100% असतील तर 1 रुपयाला किती टक्के, तर किती होतील बघा, 1 गुणिले 100 तिरकस गुणाकार करायचा आणि भागिले 5, तर 20% नफा या ठिकाणी होणार आहे. पर्याय क्रमांक 4. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, 1800 रुपये व 1200 रुपये या रकमावरील 12% दराने 3 वर्षाच्या सरळ व्याजात किती फरक असेल? आपण काय करूया आता, इकडं 1800 रुपये आणि इकडं 1200 रुपये मुद्दल असलेलं व्याज काढूया. आता बघा व्याज बरोबर 1800 मुद्दल गुणिले दर आहे 12 आणि काळ आहे 3 वर्ष भागिले 100. आता यांचा गुणाकार जर आपण केला तर तो येतो 648. आता 1200 मुद्दल घेतली आपण, 1200 गुणिले 12 दर तोच आहे, काळ 3 वर्ष तेच आहे, भागिले 100, तर किती येतं यांचा गुणाकार बघा, यांचा गुणाकार येतो 432. आता याच्यातील फरक आपल्याला विचारलेला आहे, त्यामुळे आपण 648 वजा 432 जर केलं तर किती येणार आहे? 216. बघा पर्यायामध्ये आहे का, एवढा फरक त्या ठिकाणी येईल आणि तो आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर बघा पुढे, रियाचा पगार दियापेक्षा 20% कमी आहे तर दियाचा पगार रियापेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? तर याचं करेक्ट उत्तर आहे ते म्हणजे 25% जास्त असेल. त्यानंतर बघा पुढे प्रश्न, 36,000ची 10% दराने किती वर्षात दाम दुप्पट होईल? आता या ठिकाणी दाम दुप्पट म्हणजे काय असतं? व्याज बरोबर मुद्दल असते. त्यामुळे आपण काय करूया, इथं 36,000 जेवढं काही असेल म्हणजे रुपये आहेत हे, त्याची 10% दराने वर्षात दाम दुप्पट होईल म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी 36,000 मुद्दल आणि व्याज बरोबर असणार आहे, किती असेल ती 36,000. त्यामुळं आता इथं काळ काढायचं आपल्याला, वर्ष काढायचं आहे, त्यामुळे आपण काय करूया, व्याज गुणिले 100 म्हणजे 36,000 गुणिले 100 भागिले मुद्दल गुणिले दर 10. आता सेम असल्यामुळे इथं काय होतील, ते दोन्ही कॅन्सल होतील. 10ने जर 100ला वाटले तर 10, म्हणजे किती वर्ष काळ, 10 वर्षाचा काळ. 10 वर्षाने दाम दुप्पट होईल. त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. सोबतच्या आकृतीतील वर्तुळात सर्वात मोठी जीवा. आता आपल्याला माहिती आहे सर्वात मोठी जीवा म्हणजे काय असतो, त्या वर्तुळाचा व्यास. तर 12 सेंटीमीटर असल्यास रेघ AC ची लांबी किती? AC विचारलेलं आहे. AC काय आहे, त्रिज्या, आणि मोठी जीवा म्हणजे व्यास आहे 12, तर AC किती असेल, 6. त्यानंतर बघा पुढील प्रश्न, सोबतच्या आकृतीतील छायांकित भागाचे क्षेत्रफळ आपल्याला काढायचं आहे. आता या ठिकाणी आयत दिलेला आहे, उभी जी रुंदी दिलेली आहे इथं 4 सेंटीमीटर आहे आणि आडवी पूर्ण आहे 8 सेंटीमीटर आणि मधले आहे 4. आता ही 4 आणि ही 4 दिलेलं आहे, म्हणजे हा काय झालेला आहे, चौरस झालेला आहे. मग आपण काय करूया, अगोदर आयताचं, मोठ्या आयताचं क्षेत्रफळ काढू, त्यानंतर चौरसाचं काढू आणि मग नंतर वजाबाकी करूया, म्हणजे आपल्याला आपलं उत्तर मिळेल. आता या ठिकाणी आपण सोडवू. आता आयताचं क्षेत्रफळ आपण काढूया अगोदर. काय, लांबी गुणिले रुंदी. लांबी आहे 8 आणि रुंदी आहे 4, त्यामुळे 8 चौक 32. आता आपण चौरसाचं काढूया. बाजू आहे 4 म्हणून 4चा वर्ग 16. आता यांची वजाबाकी करूया. 32 वजा 16 किती झाले, 16. म्हणजे 16 सेंटीमीटरचा वर्ग हे दोन्ही काय रेखांकित भागाचं क्षेत्रफळ आहे. पर्याय क्रमांक 4. तर एका भागाचं विचारलं असतं तर आपण काय केलं असतं, त्याचे हाफ केलं असते आणि 8 केलं असतं. त्यानंतर बघा शेवटचा प्रश्न आपल्या या प्रश्नपत्रिकेतला. सोबतच्या आकृतीत 4 समभुज त्रिकोण ABCD आकृतीत दर्शविल्याप्रमाणे एकमेकाशी जोडले आहेत. प्रत्येक त्रिकोणाची बाजू 3 सेंटीमीटर असल्यास पूर्ण आकृतीची परिमिती किती आहे? प्रत्येक छोट्या त्रिकोणाची 3 सेंटीमीटर आहे, म्हणजे ही 3, ही 3, 3, 3, 3, 3, म्हणजे जर मोठी बाजू जर आपण घेतली तर किती आहे ती 6ची आहे, म्हणजे 6, 6 2 12, 6 त्रिक 18 सेंटीमीटर त्या ठिकाणी परिमिती असेल. पर्याय क्रमांक 4. तर अशा पद्धतीनं आपली ही प्रश्नपत्रिका सोडवून झालेली आहे. काही मुलं काय करतात, शेवटच्या प्रश्नामध्ये हा जो मधला त्रिकोण आहे, 4 त्रिकोण आहेत म्हणून याची सुद्धा बाजू परिमितीमध्ये काउंट करतात, परंतु तसं न करता आपण फक्त बाहेरच्या बाजूंचीच परिमितीमध्ये लांबी मोजतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि स्पष्टीकरण कसं वाटलं हे मला लाईक व कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा 4 फेब्रुवारीच्या पेपरमध्ये नक्कीच थोडासा फायदा होईल. चला तर मग पुन्हा भेटू एक नवीन प्रश्नपत्रिका घेऊन नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.